पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या संदर्भात ट्विट केलेलं आहे. तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील ट्विट केलेलं आहे. आज खूप मोठी घटना घडलेली आहे. Condolence to those who have lost their loved ones in the blast in Delhi earlier this evening. आज ज्या ज्या लोकांना ज्या ज्या लोकांनी आपले प्राण गमावलेले आहे त्यांच्या स्वकीयांसोबत आमच्या संवेदना आहे असं हे ट्विट नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. तर आपण पाहतोय लवकरात लवकर जे जखमी आहेत ते लवकरात लवकर रिकवर व्हावेत म्हणून देखील त्यांनी प्रार्थना केलेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलेलं आहे. संध्याकाळी दिल्लीमध्ये खूप मोठा स्फोट झालेला आहे, त्यामध्ये अकरा जणांनी आपले प्राण गमावलेले आहेत आणि तब्बल तीसहून अधिक जण जखमी झालेले आहेत. या जखमींसाठी आणि प्राण गमावलेल्या लोकांच्या कुटुंबियांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलेलं आहे. तर ज्यांनी आपले प्राण गमा-, गमावले त्यांच्या कुटुंबियांसोबत आमच्या संवेदना आहेत आणि जे जखमी आहेत त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी मी प्रार्थना करतो असं नरेंद्र मोदी यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.